माझ्या आमदारकीचा तर तू विचार करू नको. तुझ्यासारखा लाचार नाही आहे आम्ही. मेंढपाळ, सामान्य लोक, कामगार हे आमच्यासाठी महत्वाचे आहे. तुमच्यासाठी देवाभाऊ महत्वाचा आहे, मान्य आहे. तुम्ही भाजपात आणि तुमचा नवरा तिकडे स्वाभिमानमध्ये, त्याचं कारण सांगा ना.
जो माणूस स्वतः चिल्लर आहे, स्वतः त्यांनी कुठल्याही प्रकारचं कर्तृत्व केलं नाही, तो आरोप करते महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांवर.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
करता हे तुम्हाला राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी स्क्रिप्ट दिली आहे, तेच तुम्ही बोलता शाबासकी मिळवण्यासाठी, काय सांगाल?
असं आहे, बच्चू कडूचे अशा प्रकारचं जे वक्तव्य आहे की आमदारांना कापून टाकू, त्यांच्या घरासमोर जाऊन नांगडे कपडे काढून मुतू, जे काही वाक्य वारला, मुख्यमंत्र्यांना शिवी देणे, उपमुख्यमंत्र्यांना शिवी देणे, मंत्र्यांना शिवी देणे, आमदारांना शिवी देणे, अधिकाऱ्यांना, सेक्रेटरीला मी मारलं, कलेक्टरला मी मारलं, अशा प्रकारचे वक्तव्य ज्या दादागिरींनी, ज्या हुकुमशाहीत तो बोलते, मला वाटतं तुमचं कर्तृत्व काय, बच्चू कडूचं कर्तृत्व काय आहे? आज अचलपूर मतदारसंघामध्ये 4 टर्म ते आमदार होते. 4 टर्म आमदारमध्ये 50 लोकांना सुद्धा रोजगार दिला काय? तिथली MIDC मध्ये जंगल झालाय पूर्ण, एक उद्योग नाही आहे MIDC मध्ये. आज तिथे फिनले मिल राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील असताना फिनले मिल त्यांनी आणली, ती सुद्धा त्यांनी बंद पाडली. त्या ठिकाणी कुठल्या प्रकारचा शेतकऱ्यासाठी कुठला उद्योग नाही, कुठला इरिगेशनचा प्रोजेक्ट नाही, कुठल्या प्रकारचं मोठं काम नाही. 4 टर्ममध्ये जो व्यक्ती सत्तेसोबत राहिला, काँग्रेस असताना काँग्रेससोबत राहिला, भाजप असताना भाजपसोबत राहिला, एकनाथ शिंदे असताना एकनाथ शिंदेसोबत राहिले, जेव्हा उद्धव ठाकरे मुख्यमंत्री होते तेव्हा उद्धव ठाकरेसोबत होते, मंत्री होते दोन दोन वेळा, पालकमंत्री असताना एक प्रोजेक्ट आपल्या मतदारसंघात आणू शकत नाही, कुठल्याही प्रकारचं विकासाचं मोठं काम दाखवू शकत नाही आणि महाराष्ट्रातल्या नेत्यांना शिवाय देते, आमदारांना कापून टाकण्याची भाषा येते. त्या ठिकाणी अधिकाऱ्यांना, सेक्रेटरींना मारलं मी, त्यांना असं केलं तसं केलं, ते भाषा वापरते. मी सुद्धा आमदार आहे, माझ्या मतदारसंघामध्ये मी एअरपोर्ट आणलं, गव्हर्नमेंट मेडिकल कॉलेज आणलं, पत्रकारांसाठी नॅशनल कॉलेज आणलं, PD प्रकल्पासारखा सगळ्यात मोठा विदर्भाचा प्रकल्प आहे, त्या ठिकाणी 2000 कोटी रुपये आणून तो प्रकल्प पूर्ण केला. तिथल्या शेतकऱ्यांना PD प्रकल्पाला 1 लाख रुपये एकर जेव्हा पैसे मिळत होते त्या खरेदी विक्री थांबवून आज 10 ते 12 लाख रुपये एकरांनी PD प्रकल्पाच्या शेतकऱ्यांना पैसे मिळवून दिले. अनेक पुनर्वसन केले.
Pilot training.
Pilot training school जे खऱ्या अर्थानं या विदर्भामध्ये, महाराष्ट्रामध्ये सगळ्यात जास्त 2 ते 3 हजार मुलं त्या ठिकाणी शिकतील, त्या ठिकाणी पायलट ट्रेनिंग स्कूल चालू केलं. रेल्वे वॅगन फॅक्टरी ही माझ्या मतदारसंघामध्ये आणली, 3 ते 4 हजार लोक तिथे काम करताय. कामगार कल्याण भवन बनवत आहे, कामगारांसाठी मोठ्या प्रमाणात काम केलं. आज अनेक रेल्वेचे अंडरपास ब्रिज केले, फ्लायओव्हर केले. बच्चू कडूने काय केलं? जो माणूस स्वतः चिल्लर आहे, स्वतः त्यांनी कुठल्याही प्रकारचं कर्तृत्व केलं नाही. तो आरोप करते महाराष्ट्रातल्या राजकीय नेत्यांवर, आरोपासोबत आरोप करते तर करते, कापून टाकण्याची भाषा करते. हे महाराष्ट्रातल्या कुठल्याही आमदाराला, कुठल्याही नेत्याला, कुठल्याही पक्षाला पटण्यासारखं नाही आहे. कारण बच्चू कडूच्या नखूंपासून तर केसापर्यंत मी त्याला ओळखतो. त्याचा एकच नारा आहे, बाप बडा ना भैया सबसे बडा रुपया. ज्या ज्या ठिकाणी जेव्हा जेव्हा त्यांनी आंदोलन केले, तोड्या केल्या, जेव्हा जेव्हा त्यांनी उमेदवार कुठे उभे केले तिथे 1000-500 ज्याही उमेदवार त्यांचे मतं घेतले त्या ठिकाणी दुसऱ्या उमेदवाराकडनं पैसे घेऊनच त्यांनी उमेदवार उभे केले. आज जेवढे MLCचे इलेक्शन झाले, प्रत्येक MLCच्या इलेक्शनमध्ये मतदान करायचे सुद्धा बच्चू कडू पैसे घेतले. आज तुम्ही जर पाहिलं, Navneet Rana जिल्ह्यात उभा होता तेव्हा सुद्धा त्यांनी त्या ठिकाणी मांडवली करायचा प्रयत्न केला, त्या ठिकाणी कुठला व्यवहार करायचा प्रयत्न केला, पण तो आम्ही हाणून काढला, कारण की आम्हाला लोकशाहीवर विश्वास होता, आम्ही कुठला व्यवहार केला नाही. पण अनेक असे, आणि त्याच्यानंतर मला असं वाटते की तो शेतकऱ्यासाठी आवाज उचलला पाहिजे, शेतकऱ्याचे मुद्दे मांडले पाहिजे, पण ते प्रामाणिकतेनं असलं पाहिजे. काहीतरी मिळवासाठी जर शेतकऱ्याचं नाव घेत असेल तर हा Ravi Rana कधी सहन करणार नाही. 4-4 वेळा शेतकऱ्यांनी जेलामध्ये गेलो, किडनी डॅमेज झाली, अनेकदा जेलामध्ये राहून दिवाळी, आज दिवाळी आहे, दिवाळीसारख्या सणात सुद्धा मी 4-4 दिवस जेलामध्ये राहिलो, शेतकरी जेलामध्ये होते. आणि ह्या काय गोष्टी करते शेतकऱ्यांच्या. आज महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी विदर्भाला, महाराष्ट्राला काही चांगलं कर्तृत्व केलं, काम केलं, डेव्हलपमेंट केलं, म्हणून मुख्यमंत्र्यासारखे लोक सोडून भाजपमध्ये गेले ना. आज Navneet Rana भाजपमध्ये आहे. आज देशाचे पंतप्रधान मोदींचं नेतृत्व स्वीकारून या देशाला पुढे नेण्याचं काम जे देशाच्या पंतप्रधानांनी केलं, राज्याला पुढे नेण्याचं काम देवेंद्र फडणवीसांनी मुख्यमंत्री म्हणून केलं, त्यांचं नेतृत्व स्वीकारून त्या भाजपमध्ये गेला. काय वाईट आहे? एका घरामध्ये 4-4 पक्ष आहे. आज लोकशाहीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानानुसार प्रत्येकाला स्वतंत्र अधिकार आहे. आपल्या विचाराचा पक्ष, आपल्या महाराष्ट्राच्या देशाच्या हिताचा पक्ष, नेतृत्व स्वीकार करून ते जातात.
तुम्ही अपक्ष आहात, स्वाभिमानामध्ये आहात, भाभी भाजपमध्ये, त्यामुळे तुम्हाला स्वाभिमानच नाही असं त्यांनी म्हटलेलं आहे. किंवा तुम्ही भाजपचे चापलूसी करता असा त्यांनी आरोप तुमच्यावर केला.
असं आहे, मी माझ्या पक्षामध्ये आहे. माझ्या पक्षामध्ये मी कुठल्याही कोणाची तिकीट आजपर्यंत घेतली नाही, कुठल्या पक्षात गेलो नाही. माझ्या पक्षावर मी लढतो, माझ्या पक्षावर मला जनता आशीर्वाद देते, निवडून येते. पण हा स्वतः उद्धव ठाकरे असताना त्यांच्यासोबत मंत्री होता, पालकमंत्री होते, एकनाथ शिंदे असताना मंत्री होते, पालकमंत्री होते, देवेंद्र फडणवीसांसोबत सुद्धा सोबत पाठिंबा देऊन होते, काँग्रेस असताना काँग्रेससोबत होता. और प्रत्येक ठिकाणी हा व्यक्ती जेव्हा जेव्हा सरकार होती तेव्हा तेव्हा यांनी मलिदा खाण्याचं काम केलं. याचा कुठे नीतिमत्ता आहे? याची कुठे नीतिमत्ता आहे? आज त्या ठिकाणी अनेक ठिकाणी तुम्ही पाहिलं की जेव्हा जेव्हा MLCचे इलेक्शन राहिले, राज्यसभेचे राहिले, तेव्हा मलिदा खाल्ला. तर ज्या व्यक्तीची काही नीतिमत्ताच नाही आहे त्यांनी नीतिमत्ताच्या गोष्टी करू नये. मी स्वाभिमानमध्ये आहे, Navneet Rana भाजपमध्ये आहे, एक जग जाहीर आहे, कोणा लपून नाही आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.